बीड जिल्हा परिषदेने जिल्ह्यामध्ये अतिरिक्त झालेल्या शिक्षकांच्या समायोजनाचा हा जो अवेळी घाट घातलेला आहे, या प्रक्रियेला सर्व शिक्षक संघटना समन्वय समिती कडाडून विरोध करत आहे. अवेळी शिक्षकांचं समायोजन प्रक्रिया राबवल्यामुळं विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रक्रियेवरही याचा विपरीत परिणाम होणार आहे. परीक्षेचं वातावरण आहे आणि जिल्ह्यात जरेवाडी पॅटर्नची पण अंमलबजावणी करण्याची सुरुवात याच कालावधीत होत आहे, तर त्याच्यावरही याचा विपरीत परिणाम होईल. म्हणून सर्व शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने आणि अतिरिक्त शिक्षक जे आहेत सगळे त्यांच्या वतीने उद्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आमरण उपोषणाची म्हणजे निवेदन आपण देत आहोत. जर प्रशासनाने आमच्या मागणीनुसार विचार करून ही प्रक्रिया सध्या स्थगित नाही केली तर आमरण उपोषणाचा मार्ग हे अतिरिक्त शिक्षक आणि सर्व शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने अनुसरला जाईल. धन्यवाद.
बीड जिल्ह्यामध्ये सध्या शिक्षक समायोजनाचा प्रश्न ऐरणीवर आहे. माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद बीड यांनी 28 जानेवारी रोजी पत्र काढलेलं आहे आणि दोनच दिवसात म्हणजेच 31 जानेवारीला समायोजनासंदर्भात समुपदेशनाचं वेळापत्रक त्यांनी पत्राद्वारे टाकलेलं आहे. याबाबत सर्व अतिरिक्त शिक्षकांची एक मीटिंग शासकीय विश्रामगृह बीड येथे संपन्न झाली आणि या मीटिंगमध्ये सर्व अतिरिक्त शिक्षकांनी एक निवेदन तयार केलेलं आहे आणि ते उद्या 10:30 वाजता माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात येणार आहे. समायोजनाचा विषय 22-23च्या समायोजन, 22-23च्या संच मान्यतेवरचं समायोजन, 23-24च्या संच मान्यतेवरचं समायोजन आणि सध्या चालू असणारं 24-25 या शैक्षणिक वर्षामध्ये होणारं संच मान्यतेवरचं समायोजन. तर याच्यामध्ये सदरील समायोजन हे 23-24च्या संच मान्यतेवर करण्याबाबतचं पत्र माननीय शिक्षणाधिकारी यांनी टाकलेलं आहे. परंतु याबाबत सर्व शिक्षक संघटनांचं असं म्हणणं आहे की सदरील समायोजन हे सध्या त्याची कालमर्यादा निघून गेलेली आहे, कारण हे मागच्या वर्षीचं संच मान्यता आहे 23-24. सध्या हे शैक्षणिक वर्ष हे 24-25 शैक्षणिक वर्ष चालू आहे आणि 23-24 म्हणजे ते समायोजन नोव्हेंबर 2023 मध्ये ही कालमर्यादा कोर्टानं ठरवलेली आहे. रीट याचिका क्रमांक 2822/2024 ही माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे रीट याचिका दाखल होती. या रीट याचिकेमध्ये स्पष्ट कोर्टानं दिलेलं आहे की चालू संच मान्यतेनुसार समायोजन हे त्या वर्षीच्या नोव्हेंबरमध्ये होणं आवश्यक आहे. मग 23-24ची जी संच मान्यता आहे, जी की सप्टेंबर 2023मध्ये विद्यार्थी संख्येवर जी संच मान्यता आहे ती नोव्हेंबर 2023 या तारखेमध्येच व्हायला हवी असं कोर्टाचं म्हणणं आहे. परंतु सदरील बाबीचं जे कोर्टाचं आदेश आहे किंवा सूचना आहे याच्याकडे दुर्लक्ष करून जर हे समायोजन केलं तर तो कोर्टाचा अवमान होऊ शकतो असंही सर्व संघटनाचं म्हणणं आहे. दुसरं, बीड जिल्ह्यामध्ये जवळपास 388 शिक्षक अतिरिक्त असल्याचं बोललं जातं आहे. निश्चित आकडा मला माहिती नाही, परंतु कसलेही पदोन्नती न करता जर हे समायोजन जर केलं तर अनेक शिक्षक अतिरिक्त राहतील, ती जिल्ह्यात अतिरिक्त ठरतील आणि त्यांच्या पगाराचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. यामुळं माझं असं म्हणणं आहे किंवा आमच्या सर्व संघटनांचं असं म्हणणं आहे की तुम्ही सर्वप्रथम मुख्याध्यापक पदोन्नती, केंद्रप्रमुख पदोन्नती आणि प्राथमिक पदवीधर पदोन्नती ह्या पदोन्नती तुम्ही करा, जेणेकरून सहशिक्षकाची पदं रिक्त होतील आणि जे अतिरिक्त शिक्षकांना पदस्थापना देणं प्रशासनाला सोपं जाईल, सोयीचं होईल आणि ते न्याय राहील, जेणेकरून समायोजन हे व्यवस्थित होऊ शकेल. त्यामुळं पदोन्नत्या अगोदर कराव्यात आणि समायोजन नंतर करावं अशा प्रकारची एक मागणी सर्व शिक्षक संघटनेनं आणि कास्ट्राईब जनरल कर्मचारी संघानं केलेली आहे. तर तसंच समायोजनासंदर्भामध्ये कसं कॉन्ट्रडिक्टरी पत्र निघतायत पहा. पहिलं पत्र निघलं होतं 23 ऑगस्ट 2004, माननीय शिक्षण संचालक शरद गोसावी साहेबांचं पत्र होतं ते. त्या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की 2024-25च्या संच मान्यतेनुसार म्हणजे 30 सप्टेंबर 2024च्या विद्यार्थी संख्येवर समायोजन हे समायोजन करण्यात यावं आणि ते पत्र 23 ऑगस्ट 2024ला त्यांनी काढलेलं होतं आणि त्यानुसार समायोजन करण्याबाबत त्यांनी स्पष्ट निर्देश दिले होते. असे असताना म्हणजे 24-25च्या संच मान्यतेनुसार समायोजन करण्याचा आदेश शिक्षण संचालकाचे असताना 23-24 म्हणजे मागच्या शैक्षणिक त्याच्या मागच्या शैक्षणिक वर्षाच्या संच मान्यतेवर समायोजन करण्याचे आदेश माननीय शिक्षण अधिकारी महोदय यांनी उपसंचालकाच्या पत्राचा संदर्भ देऊन काढलेले आहेत. मग हे दोन्ही पत्र मध्ये जे विसंगती आढळून येते की एक मग वरिष्ठ संचालक म्हणतायत की 24-25नुसार करा आणि सध्याचे उपसंचालकच्या आदेशानुसार शिक्षण अधिकाऱ्यांनी पत्र काढलेलं आहे की 23-24ची संच मान्यतेनुसार समायोजन होईल आणि त्यानुसार त्यांनी हे केलेलं आहे. तर इथं कुठंतरी प्रशासनाचा आणि शिक्षण विभागाचा कुठंतरी इथं विसंगती दिसून येते. तर आमचं असं म्हणणं आहे सगळ्या संघटनेचं की सद्य परिस्थितीमध्ये 12वीच्या 10वीच्या परीक्षा सुरू आहेत. अनेक शिक्षकांचे मुलं हे 12वीला 11वीला परीक्षा देत आहेत. त्यांचे पाल्य म्हणजे शिक्षकांचे पाल्य हे 10वी 12वीच्या परीक्षा देत आहेत. मग त्यांचीही मानसिक अवस्था कशी असणार आहे? तुम्ही जर समायोजन आत्ता या घडीला उद्याच्या 31 तारखेला केलं आणि 11 फेब्रुवारीपासून 12वीच्या परीक्षा सुरू होत आहेत, मग अशा परिस्थितीमध्ये तो शिक्षक त्या आपल्या स्वतःच्या पाल्याच्या परीक्षेची तयारी, त्या मुलावर होणारा शैक्षणिक त्याच्या मनावर होणारा परिणाम, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार असतील, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आदित्य जीवने साहेब असतील किंवा शिक्षणाधिकारी फुलारी साहेब असतील, यांना आमची हात जोडून विनंती आहे सर्व संघटनांच्या वतीनं की आपण हे समायोजन तूर्त स्थगित करावं आणि सर्वप्रथम पदोन्नत्या ची कारवाई पूर्ण करावी, जेणेकरून रिक्त पदं होतील आणि नंतर मग आपण समायोजन केलं तरी आमचा त्याला काही नकार नाही आहे. पण जर आज तुम्ही जर पदोन्नत्या न करता जर समायोजन आणि या घडीच करणार असाल तर हा आमच्यावर एक प्रकारे अन्याय आहे. याच्यातल्या वेळीप्रसंगी आम्ही आमरण उपोषणाची नोटीस आता देणार आहोत उद्या. तत्पूर्वी ती नोटीस आम्ही उद्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना भेटून देणार आहोत. या आपल्या ब्लॉगद्वारे मी सर्व शिक्षकांना, अतिरिक्त शिक्षकांना असं आवाहन करतो की तुम्ही सगळ्यांनी रजा घेऊन, स्थलांतर परवानगी घेऊन तुम्ही जिल्हा परिषदेमध्ये यावं 10:30 वाजता मुख्य कार्यकारी अधिकारी जे की आपले कार्यालयीन प्रमुख आहेत त्यांना आपलं म्हणणं आपल्याला मांडावं लागेल, शिक्षणाधिकारी साहेबांना आपलं म्हणणं मांडावं लागेल. ते मांडण्यासाठी आपण सगळ्यांनी तिथं यावं आणि हा शिक्षकांचा प्रश्न चं निवेदन जे आपण आमरण उपोषणाचं नोटीस देणार आहोत, हे नोटीस देण्यासाठी सगळ्यांनी उपस्थित राहावं असं मी सर्व शिक्षक शिक्षिकांना आव्हान करतो. अतिरिक्त शिक्षकांनी, कोणत्याही अतिरिक्त शिक्षकांनी घरी थांबू नये किंवा शाळेमध्ये थांबण्यापेक्षा रजा घेऊन या ठिकाणी यावं आणि या आंदोलनाला पाठिंबा द्यावा असं मी आमच्या संघटना कास्टाईब जनरल कर्मचारी संघाच्या वतीनं मी आपल्याला आव्हान करतो. त्याचप्रमाणे इतरही संघटना आहेत, या सगळ्या संघटनाच्या समन्वय समितीच्या वतीनं सुद्धा मी आपल्या सर्वांना आव्हान करतो की आपण या निवेदन देण्यासाठी सगळ्यांनी यावं आणि आपण अतिरिक्त शिक्षकांना न्याय देण्यासाठी निश्चित हा लढा यशस्वी ठरू. धन्यवाद.